पुण्यातील जैन समाजाच्या होस्टेल आणि मंदिराच्या जमिनीच्या कथित बेकायदेशीर विक्री प्रकरणी राज्यभरात जैन समाजामध्ये तीव्र संतापाची लाट उसळली. या प्रकरणाचा निषेध व्यक्त करण्यासाठी मालेगावात सकल जैन समाजाच्या वतीनं निषेध मोर्चा काढण्यात आला. मालेगावातील जैन मंदिर परिसरातून निघालेला हा मोर्चा अपर जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला. या ठिकाणी जैन समाजाच्या प्रतिनिधींनी आपला निषेध नोंदवून पुण्यातील जैन समाजाच्या होस्टेल आणि मंदिराच्या जमिनीचा व्यवहार तत्काळ रद्द करण्यात यावा अशी मागणी केली आहे. सकल जैन समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी अपर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. मोर्चात महिलांचा मोठा सहभाग होता. शहरातील विविध जैन संघटना, धार्मिक मंडळे आणि व्यापारी वर्गाने एकत्रित येत या प्रकरणात समाजातील ऐक्य दाखवलं. समाजातील नेत्यांनी सांगितलंय की ही केवळ जमिनीची नाही तर श्रद्धेचीही बाब आहे. अशा प्रकारच्या विक्री व्यवहारांना समाज मुळीच सहन करणार नाही.
हॉस्टेल जे आम्हाला आमच्याकडून जे बळकावून घेतलं आहे ते आम्हाला पुन्हा ज्या परिस्थितीत होतं तसं आम्हाला पाहिजे आणि त्यावर म्हणजे पूर्ण खात्रीशीर कार्यवाही त्यावर झाली पाहिजे, एवढंच आमचं मागणं आहे. ते पूर्ण केलं पाहिजे सरकारने.
ते पुण्यात आहे आणि बिल्डरला अनेक माळ मिळेल बिल्डिंग उभ्या करायला, सिमेंटचे जंगल उभं करायला, पण मात्र संस्काराचं जे मंदिर होतं ते सरकारने हिरावून घेतलेलं आहे. अनेक भारताचं भवितव्य तिथं घडत आहे आणि त्यांनी ते जर हिरावून घेतलं तर भारताचं भवितव्य धोक्यात आहे. या हिशोबाने तरी सरकारने तिथं लक्ष देऊन ती जागा जी आहे ती ज्यांची आहे, जैनांची आहे, त्यांना ती परत करावी एवढीच विनंती.
मिळाली पाहिजे. शासनाने याच्यावर तुरंत आणि लवकरात लवकर याचा निर्णय घेतला पाहिजे. आणि या पूर्ण भारतात हा जो एक अन्याय झाला आहे जैनांवर, हे सगळ्यात चुकीचं आहे. सरकारने याच्यावर लवकरात लवकर निर्णय घ्यावा ही सगळ्या लोकांची इच्छा आहे.
News bureau, KASMADE update, Malegaon.